भगवान की जय,
संतादी शक्ती
मुक्ताबाई की जय, महाराज की जय,
ज्ञानेश्वर गुरु तुकाराम
महाराज की जय.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
भगवान की जय, महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर मुक्ताबाई गोपाल कृष्ण
की जय, भगवान की जय. विठ्ठल विठ्ठल.
श्रूयतां देवदेवेश नारायण जगत्पते, त्वदीय नाम अभिधानेन कथयिष्ये शुभां कथाः. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. कीर्तनारंभी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरता जरी घेतलेला आहे आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी जरी मुखाला, वाचेला, डोळ्यांना, कानाला, मनाला आणि जीवाला जरी उपदेश केला असला तरी आपले समोर बसलेले श्रोते एवढे त्या ठिकाणी लक्षपूर्वक आणि त्यांचा अभ्यास आहे की या अभंगामध्ये तुकोबारायांनी हाताला उपदेश केला नाही म्हणून कोणी टाळ्या फार कमी वाजवल्या अभंगामध्ये. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तंतोतंत आज्ञेचं पालन आहे. असे श्रोते मिळणं फार अवघड असतात बरं का. आणि म्हणून आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरता सगळ्यात पहिली कृपा म्हणजे हरिभक्त परायण वैकुंठवासी आणि वारकरी संप्रदायाचे आदर्श असणारे, वंदनीय असणारे परमपूजनीय जगन्नाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा सप्ताह सुरू आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये, मुक्ताबाईंचा हा परिसर आहे, या परिसरामध्ये अशा जगद्गुरू असणाऱ्या अनेक संतांचा आशीर्वाद ज्या ठिकाणी आहे अशा या भूमीमध्ये भगवंतांचं नाम घेण्याचा योग येणं ही भगवंतांचीच कृपा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या ठिकाणी हा जो सप्ताह आहे याच्याकरिता अनेकांचं जरी सहकार्य असलं तरी संपूर्ण या सहकार्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका आहे ती आमच्या सगळ्या माता भगिनींची. आणि म्हणून इथे उपस्थित सुद्धा सगळ्या अधिक संख्येने कोण आहेत तर माता भगिनी आहेत. आपल्या धर्माला टिकवणाऱ्या सगळ्यात जास्ती संख्येने कोण असतात तर माता भगिनी आहेत. आणि म्हणून सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्या माता भगिनींना वंदन आहे. आणि म्हणूनच आपल्या धर्माने सगळ्यात पहिले तुम्हालाच मातृदेवो भव असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळेच आमच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी येऊन बसलेले आहेत, त्यांना वंदन आहे. त्याचबरोबर या कथेच्या निमित्ताने या ठिकाणी जी उपस्थित मंडळी आहे त्याच्यामध्ये आमचे हरिभक्त परायण संजय महाराज विटेवाहून आलेले आहेत. यांचा आमचा आजचा परिचय नाही आहे, बऱ्याच वर्षांपासून त्यांचा परिचय आहे. पेहळवाड्यात सुद्धा ते येत होते, पेहळवाड्यात सुद्धा कथा झालेल्या आहेत, तिथे सुद्धा त्यांची उपस्थिती आणि ते मलकापूरला सुद्धा आमच्याकडे आलेले आहेत, त्या ठिकाणी पण त्यांचं आम्हाला श्रवण झालं. याही सप्ताहाच्या निमित्ताने आज कीर्तनरूपी सेवेकरता त्यांचा आम्हाला लाभ मिळतो आहे. ही खूप मोठी भगवंतांची कृपा आहे. हरिभक्तपरायण अनंत महाराज, वा वा, श्री अनंता मधुसूदना असल्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. आणि हरिभक्तपरायण युवराज महाराज, हे तीन जे या ठिकाणी उभे आहेत हरिभक्तपरायण, हे म्हणजे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती. आज गुरुवारचा दिवस आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका जर कोणाची असेल तर आमचे मृदुंगमणी हरिभक्तपरायण तेजस महाराज.
तेजस महाराज.
त्यांच्या नावातच तेजस आहे आणि त्याच्यामुळे एक तेजस नावाचं विमान होतं, ते ज्याप्रमाणे होतं म्हणजे आहे, ते ज्याप्रमाणे ज्या वेगात धावतं त्या वेगात त्यांचे सगळे बोटं फिरतात त्या मृदुंगावरती. आणि खूप इतकं सुंदर मृदुंग वाजवतात ते की तुम्ही कुठली चाल म्हणा ती तर वाजवताच, पण कुठलं तुम्ही बोल सांगा तेही वाजवतात. म्हणजे त्यांना आता काय काय बोल सांगायचे आहे. मी जर नुसतं म्हटलं असं की वाजवा 10 तिरकिट, वाजवा तिरकिट 10 10 10 तिरकिट संजय, वाजवतात ते काही पण वाजवा. आणि म्हणून त्यांच्या वाजवण्याबद्दल काही शंकाच नाही आहे. आणि असा जो मेळा असतो ना, जिथे असे गायक असे वादक असतात, तिथे फक्त कमी कशाची आहे माहिती आहे का? जी कमी आहे ती कमी या अभंगामध्ये सांगितलेली आहे की तुम्ही सगळ्यांनी त्या कमतरतेला भरून काढा. हे ज्या वेळेला गायन करतील आणि वादन करतील त्यावेळेला तुमचं जर त्या ठिकाणी सहकार्य मिळालं तर मग आनंद मिळतो. तुम्ही जर त्याच्यामध्ये टाळ्यांची बरसात केली आणि नामस्मरणाचा त्या ठिकाणी स्वर लावला तर ब्रह्मानंद मिळत असतो. आणखीन एक हरिभक्तपरायण आमचे काय नाव, गीतांशु, वा गीतांशु, हरिभक्तपरायण गीतांशु महाराज यांना सुद्धा खूप धन्यवाद द्यावे लागतील. काय वय आहे त्यांचं, हातात वीणा घेऊन उभे आहेत आणि हरिभक्तपरायण आपल्या खिरोदा ग्रामाचे प्रतिनिधी आहे ते. कोणी असं म्हणायला नको की खिरोदा ग्रामात एकही वारकरी नाही आहे. वा वा, विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
मला अतिशय आनंद या ठिकाणी आणखीन बऱ्याच व्यक्तींना बघितल्यानंतर झाला. त्याच्यामध्ये आमचे परमस्नेही असणारे आणि सगळ्यांचे लाडके असणारे आपले आदरणीय श्री शिरीषदादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या आगमनाने खूप आनंद झालेला आहे की ते वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन बसतायत, उपस्थिती देत आहेत. ही आम्हाला खूप त्या ठिकाणी मोठी पर्वणी आहे आणि म्हणून त्यांनासुद्धा धन्यवाद. त्याचबरोबर इतक्या लांबून जर का कोणी आला असेल आणि त्यांचं नाव नाही घेतलं तर घरी गेल्यावर काय होईल? तुमच्या लक्षात आलं असेल आता कोण आला असेल तर. महाराजांनी सांगितलं होम मिनिस्टर आहे आणि अचानक सरप्राईज आहे ते, सरप्राईज. त्याच्यामुळे मला आज कळलं की प्रेम काय असतं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा या सगळ्यांचा जो परिचय आहे त्याच्यामध्ये आमच्या कळमोद्याहून सुद्धा आमच्या ताई वगैरे आलेल्या आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर बरीचशी मंडळी आहेत की त्यांचे नाव सगळ्यांचे घेत बसलो तर इथेच 10 वाजून जातील कीर्तनामध्ये. त्यामुळे आपण मूळ अभंगाकडे वळण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर या ठिकाणी अनेकांचं सहकार्य आहे, सगळ्यांचे नाव अजून काही पाठ झाले नाही आहेत, त्याच्यामुळे कोणाचं नाव घेत नाही. ज्यांचे नाव राहिले असतील ते नंतर कथेत या उद्या परवा त्याच्यात येऊन जातील. म्हणून आपण या ठिकाणी अभंगाकडे वळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू, कारण तो महत्त्वाचा आहे. कारण कीर्तन हे सगळं आपल्या कोणाचं नसतं, कीर्तन हे भगवंताच्या नामस्मरणाचं असतं आणि त्या भगवंताच्या नामस्मरणासाठीच ते झालं पाहिजे. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, संत तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवराय येऊन बसायचे, काय ते कीर्तन असेल. आणि या ठिकाणी माझी तर काही योग्यता नाही आहे एवढी की मी संत तुकोबारायासारखा उभा आहे वगैरे तुम्हाला उपदेश करायला, परंतु एका कीर्तनामध्ये इथले जे प्रतिनिधी आहेत सगळ्यांचे ते येऊन बसतायत, हा मोठा आनंदाचा क्षण असतो. बरं आहे. आणि म्हणून या अभंगामध्ये संत तुकोबारायांनी प्रामुख्याने ज्या गोष्टींकडे भर टाकलेला आहे त्या कोणत्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी म्हणजे आपल्या सगळ्यात पहिली महत्त्वपूर्ण गोष्ट जर का असेल तर आपल्याला मिळालेला जन्म आहे. या अभंगामध्ये तुकोबाराय जे सांगतात की घे घे माझे वाचे, इथे वाचा आहे, त्यानंतर डोळे आहे, कान आहे, मन आहे आणि जीव आहे. या सगळ्यांचं जर आपण एकत्रीकरण केलं तर लक्षात येतं की हा अभंग आपल्या शरीराला, आपल्याला जे मनुष्य रूप मिळालेलं आहे त्याला संबंधित आहे. आणि म्हणून शास्त्रामध्ये एक सुंदर श्लोक आलेला आहे, सुभाषितकारांनी दिलेला आहे की मनुष्य जन्माचं साफल्य काय असतं, तर मनुष्य जन्माचं साफल्य हे तीन गोष्टी त्याला प्राप्त होत असतात त्याच्यामध्ये असतं. एक म्हणजे मनुष्यत्वम, मुमुक्षुत्वम आणि महापुरुष संश्रयाः. या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्याच्यासाठी आपल्याला जन्म मिळालेला आहे. सगळ्यात पहिली गोष्ट महत्त्वपूर्ण काय आहे, तर आपल्याला माणूस म्हणून भगवंतानी जन्माला घातलेला आहे. आणि मनुष्यामध्ये आणि इतर सगळ्या प्राण्यांमध्ये एकच मोठा फरक आहे. कोणता मोठा फरक आहे, तर सगळ्या प्राण्यांना जरी आवाज असला तरी त्यांना बोलता येत नाही.
आणि मनुष्याला मात्र बोलता येतं. हा सगळ्यात मोठा फरक आहे इतर प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये. आणि म्हणून आपण काय बोललं पाहिजे याला अधिक महत्त्व तुकोबारायांनी दिलेलं आहे. त्यासाठी घेई घेई माझे वाचे हा त्यांनी प्रामुख्याने उपदेश करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये वाचा, डोळे, कान, मन आणि जीव या सगळ्यांमध्ये प्रामुख्याने पंचज्ञानेंद्रिय येतात. पंचज्ञानेंद्रिय कोणते आहेत? शरीराला ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय असतात. त्यापैकी पंचज्ञानेंद्रिय कोणते आहेत? तर पंचज्ञानेंद्रिय म्हणजे दोन डोळे, म्हणजे दोन असले तरी त्यांना डोळे आपण एकच म्हणू शकतो. कान, त्यानंतर पुढे काय, नाक, पुढे त्वचा आणि जीभ. अशा पाच गोष्टी ज्या आहेत त्या पंचज्ञानेंद्रिय सांगितलेल्या आहेत. या पंचज्ञानेंद्रियांवर भर दिलेला आहे की इकडे तुम्ही लक्ष द्या. आणि हा अभंग इतका सुंदर आहे, सगळ्यांचा परिचित असल्यामुळे त्याला काही जास्ती विस्तृत सांगायची गरज नाही. परंतु या अभंगामध्ये तुकोबारायांची लेखणी काय विशेष वापरली आहे त्यांनी बघा. या अभंगामध्ये जे डाव्या हाताचे सगळे चरण आहेत ते आपल्या शरीराला फोकस करतायत, म्हणजे त्याच्यावरती लक्ष घालतायत शारीरिक सगळ्या गोष्टींवर. आणि दुसऱ्या चरणातल्या सगळ्या गोष्टी भगवंताशी केंद्रित आहेत. त्यामुळे आपण भगवंताकडे नंतर जाऊ, कारण भगवंताकडे जायला इतकं सोपं नाही आहे. पहिले आपण कोण आहोत तिकडे आपल्याला गेलं पाहिजे. आणि म्हणून पहिलं काम काय आहे तर शरीरातल्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणे. मग आता शरीरातल्या कोणत्या कोणत्या गोष्टींकडे काय काय लक्ष दिलं पाहिजे हे आपल्याला अभंगामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. पहिली गोष्ट कोणती सांगितली तुकोबारायांनी? पहिलं इंद्रिय कोणतं आहे? बोलत चला. पहिलं इंद्रिय कोणतं आहे? घे घे माझे वाचे. वाचा आहे बरं का, वाचा. पहिला उपदेश कोणाला आहे? वाचेला आहे. बरं, मग एकाने प्रश्न केला, महाराज हे घे घे का वापरलं आणि ते दोन वेळा का वापरलं? तर त्याचं साधं कारण, दोन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे एखाद्याला कोणती गोष्ट निश्चयाने जर सांगायची असली तर तिथे आपण ती दोन वेळा सांगतो. असं कर कर, हेच कर, हेच कर, हे घेई घेई आहे. आणि दुसरं कारण काय असू शकतं तर त्या ठिकाणी जो ऐकत नाही त्याला दोन वेळा सांगावं लागतं. आणि म्हणून घेई घेई हा विषय आपण थोडा बाजूला ठेवू. पण मुख्य काय आहे, वाचे, पण कोणाची वाचा? इथे तुकोबाराय कोणाला उपदेश करतायत का? दुसऱ्या कोणाला सांगतच नाही आहे ते, ते स्वतःलाच बोलतायत. परंतु स्वतःला बोलत असताना मग आज ते तिकडे स्वतःशी बोलले आणि म्हणून आपण इकडे त्यांचे शब्द घेऊन का सांगतो आहे? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की नाही? याचं काय कारण असू शकतं? तर याचं कारण त्या वाचा शब्दामध्ये येतं. वाचा नावाचा जो शब्द आहे ना, हा कशासाठी आहे? तर वाचा म्हणजे आपलं बोलणं जे आहे, हे बोलणं सरळ एका प्रकारचं नसतं. आपलं बोलणं चार प्रकारचं असतं. त्याला शास्त्रामध्ये चार गोष्टी दिलेल्या आहेत. पहिली म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. हे चार प्रकार आहेत आपल्या बोलण्यातले. आपण जे सामान्य सगळे एकमेकांशी बोलतो, का हो कसं काय, केव्हा आले, चहा घेतला की नाही, बसले की नाही, उठले की नाही, बरं आहे का, हे जे सगळं बोलणं आहे ना, याला काय म्हणतात? वैखरी. वैखरी आहे जे वरच्यावर येते, वरचेवर जाते. मागच्या वर्षी काय कोण कोणाशी बोललं हे यावर्षी कोणाला आठवतही नाही. ही वाणी म्हणजे वैखरी वरच्यावर उडणारी आहे, त्याच्यात काहीच अर्थ नसतो, काहीच अर्थ नसतो. तरीसुद्धा माणसं काय बोलतील याचा नेम नसतो. तरीसुद्धा व्यक्ती चालता चालता काय बोलतील याचा नेम नसतो. सहज जर बाहेर निघाले, आपले वेदशास्त्र संपन्न बन्सी महाराज नाही का, गावातले परिचित आहे, आणि ते समजा सहज बाहेर निघाले तर ज्याला काही काम नसते ना तो सहज प्रश्न विचारतो, बरं का, काय महाराज कुठे चालले? महाराज म्हणतात चाललो फाशी घ्यायला, येतो का? श्रीराम समर्थ. म्हणजे यांचं नका घेऊ कोणी, बरं का, हे उदाहरण आहे दिलेलं. आणि म्हणून वैखरी अशी आहे, वैखरी ही येते वरचेवर जाते, बरं का, त्याच्यात अर्थ नसतो. आणि म्हणून बोलणं जे आहे ती वाचा जी आहे ना, मध्यमा म्हणजे थोडी आतली असते. आतली म्हणजे कशी असते की महाराजच बसले आहेत, त्याच्यामुळे महाराज काळजीपूर्वक मला फोन करतात की का हो कीर्तनाची वेळ झाली आहे, चला ना. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो हो हो आलोच आलोच. तर हे जे बोलणं असतं ना, हे थोडं मध्यमा म्हणजे आतलं असतं, प्रेमाचं असतं. आणि ते प्रेमाचं बोलणं ज्या वेळेला असतं त्यावेळेला त्याच्यामध्ये मध्यमा हा शब्द येतो. त्यानंतर पुढे कोणता आहे?
पश्यंती. पश्यंती म्हणजे अभ्यासपूर्वक असतो, विचारपूर्वक असतो, पुष्कळ त्या ठिकाणी ज्ञान मिळवून वापरलेला शब्द असतो आणि त्या सगळ्या शब्दांना पश्यंती म्हटलं आहे. पण जो परा नावाचा शब्द असतो ना, म्हणजे आपण सगळी मंडळी जी आहेत हे या तीन अवस्थेपर्यंत जाऊ शकतो, वैखरी, त्यानंतर मध्यमा आणि परा, पश्यंती, इथपर्यंत आपण जातो. परा नावाची जी वाणी आहे ना, ही आपल्याला साध्य होत नाही. परा नावाच्या वाणीपर्यंत पोचण्याचा अधिकार हा सामान्य व्यक्तीला नसतोच, तो मिळू शकत नाही. पण त्याला जर तो मिळवायचा असेल तर काय करावं लागेल? नामस्मरण करावं लागेल, साधना करावी लागेल. आणि नामस्मरण घेता घेता घेताना त्याला त्या पराअवस्थेपर्यंत पोहोचता येते. आणि ही परावस्था फक्त आणि फक्त कोणाच्या जवळ असते? एकतर देवाच्या जवळ असते किंवा संतांच्या जवळ असते. आणि म्हणून तुकोबाराय तिकडे जरी बोलले, तिकडे जरी ते बोलले, स्वतः स्वतःशी बोलले की घेई घेई माझे वाचे, तरी सुद्धा त्यांचं बोलणं हे पराअवस्थेतलं होतं. आणि पराअवस्थेतलं बोलणं जे आहे त्याला देववाणी म्हणतात. वेदांचं जो विषय आहे, वेद अपौरुषेय म्हटलेले आहे, म्हणजे ते कोण्या व्यक्तीने निर्माण केलेले नाही आहे, ती भगवंतांची वाणी आहे. आणि म्हणून ती भगवंतांची वाणी ही संपत नसते, ती नष्ट होत नसते. कोणी नष्ट केली तरी सुद्धा ती नष्ट होत नसते, इतकी ती पॉवरफुल असते. त्याचप्रमाणे संतांचे शब्द सुद्धा परा असतात आणि म्हणून ते पॉवरफुल असतात. एकदा का संतांनी सांगितलं की जा तुझं काम होईल, ते होणार म्हणजे होणार. म्हणजे संत श्रेष्ठ गजानन महाराज, आज गुरुवार आहे, त्यांचं स्मरण आहे. त्यांच्या चरित्रात पुष्कळ गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्यांच्याकडे असाच एक खंडूजी नावाचा त्यांचा भक्त आला होता की त्याला दुसऱ्या दिवशी पकडून नेणार होते आणि त्याला अटक करणार होते. तो गजानन महाराजांच्या समोर येऊन नुसता रडायला लागला. गजानन महाराजांनी सांगितलं की तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. दुसऱ्या दिवशी त्याला न्यायला कोणीच आलं नाही आणि तो वाचलेला आहे. ही परावाणी आहे, संतांच्या शब्दामध्ये विश्वास आहे.